तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट.
राजकीय व सामाजिक क्षेत्रातील धडाकेबाज नेतृत्व, भारतीय जनता पार्टी सांगलीचे चिटणीस माननीय किशोर काका डोंबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नंदकुमार काका पाटील, विनय अण्णा भंडारे, सुरेश काका पाटील, रेवण बापू सूर्यवंशी, राजू तोडकर, संजय लकडे. त्वरित विकणे आहे. एक एकर जागा, प्रशस्त इमारत, ऑफिससाठी दुकानसाठी लागणारे फर्निचर, टेबल, खुर्ची, कोच, कपाट सर्व विकणे आहे. विटा सांगली रोड रस्त्यालगत श्रीमंगल कार्यालयासमोर विटा. संपर्क नव्याण्णव तेवीस शंभर आठशे अठ्ठ्याऐंशी. आमदार बाबर यांची मागणी आणि मंत्री महोदयांनी घेतला तात्काळ निर्णय. विद्यार्थ्यांच्या प्रवेशासंदर्भात विधान भवनात केली मागणी. विद्यार्थ्यांना दाखल्याचे टोकन जोडून घेता येणार प्रवेश, मंत्री चंद्रकांत पाटील यांचे विधान. सध्या अधिवेशन चालू असून khanapur आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या प्रवेशासंदर्भात व दाखल्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला. विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय विधानभवनात मांडली, त्यावर मंत्री महोदयांनी त्वरित उत्तर दिले. पहा नेमके काय घडले.
अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन माध्यमातून मी तुम्हाला एक दादा दादा दादा
बाबर साहेब, बाबर साहेब झाले. सुहास बाबर, ए सुहास बाबर साहेब,
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला एक अत्यंत महत्वाची बाब सभागृहासमोर आणून ठेवतोय. चंद्रकांत दादा, एक विनंती आहे. राज्यामध्ये महा ऑनलाईन पोर्टल प्रणाली सुरळीत नसल्याबाबतच्या बऱ्याचशा तक्रारी आपल्याकडे आलेल्या आहेत. ऍडमिशन प्रक्रिया दादा चालू आहे. तहसील ऑफिसमध्ये जेवढे दाखले मिळतात, मुलांचे डोमिसाईल असतील, नॉन क्रिमिनल असेल, जातीचा दाखला असेल, उत्पन्न दाखला असेल, ते मिळत नाहीयेत.
एक राहील.
जरा फक्त दादा तुम्हाला विनंती आहे की ते सांगावं लागेल किंवा ऍडमिशन प्रोसेसला मुदत वाढवून द्यावी लागेल.
स- आता आपण कुठलाही दाखला मिळवण्यासाठी जे जे जो अर्ज करतो त्याची एक रिसीट मिळते, त्या रिसीटवर ॲडमिशन मिळेल आणि सहा महिन्यामध्ये आपल्याला विश- विशेषतः जातीचा दाखला त्याचं व्हेरिफिकेशन सहा महिन्यामध्ये सबमिट करायला परवानगीचं सर्क्युलर आज निघालं.